Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
शेवगाव तालुक्यातील आसरानगर पाथर्डी रोड येथील कोमल नागनाथ काळे या अल्पवयीन रील स्टारनं LCB आणि शेवगाव पाथर्डी पोलिसांवर गंभीर आरोप करत न्यायाची मागणी केली आहे. आपण अल्पवयीन असताना पोलिसांनी बेदम मारहाण करून आपल्यावर चोरीचे 3 खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप त्यांनी केलाय. कोमल काळे ही सुशिक्षित असून सोशल मीडियावर रील स्टार म्हणून ओळखला जातो. त्याचे सुमारे 50,000 फॉलोअर्स आहेत. त्याची बहीण रवीना नागनाथ काळे हिला पोलीस भरतीची इच्छा असल्याने पालकांनी तिला शिवरक्षक अकॅडमी अहिल्यानगर येथे प्रशिक्षणासाठी दाखल केले होते. प्रकृती बिघडल्यानं 6 दिवसांची रजा घेऊन ती घरी आली होती. 26 नोव्हेंबर 2025ला रजा संपल्यानंतर रवीना अहिल्यानगरला जाण्यासाठी शेवगाव ST stand येथे बसची वाट पाहत असताना शेवगाव पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल शिरसाट मॅडम आणि खेडकर यांनी कोमल आणि त्याच्या बहिणीला अडविले. पारधी समाजातील असल्याची ओळख असल्यानं बसमध्ये चोरी करण्याचा विचार आहे का असे म्हणत त्यांना शेवगाव पोलीस ठाण्यात नेल्याचा आरोप कोमलनं केलाय. त्यानंतर पाथर्डी हद्दीतील ST बसमधील चोरी प्रकरणातील महिला आरोपी न सापडल्यानं अहिल्यानगर पोलीस मुख्यालयातील LCB अधिकाऱ्यांना बोलावून कोमलला त्यांच्या ताब्यात देण्यात आले. 26 ते 29 नोव्हेंबर 2025 या कालावधीत अल्पवयीन असतानाच आपल्याला बेकायदेशीरपणे ताब्यात ठेवून मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप आहे. इतकेच नव्हे तर महिला कॉन्स्टेबल भाग्यश्री यांनी पोलीस मुख्यालयाच्या पहिल्या मजल्यावरून ढकलून देत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही कोमलनं केलाय. त्यानंतर शेवगाव आणि पाथर्डी पोलीस ठाण्याच्या नावाने आपल्यावर 3 चोरीचे गुन्हे जबरदस्तीनं दाखल करण्यात आल्याचं त्यांचे म्हणणे आहे. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून LCB Shevgaon आणि पाथर्डी पोलीस ठाण्यातील संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि महिला कॉन्स्टेबल यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी कोमल नागनाथ काळे यांनी केली आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून मानवाधिकार संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही या प्रकरणात लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.
मी कोमल नागनाथ काळे, माझ्यावर खोटे 3 केसेस दाखल केले होते. त्याबाबत मी आज 27 जानेवारी रोजी SP सरांना न्याय मागण्यासाठी आले होते. SP सरांना भेटल्याच्या नंतर SP sir मला बोलले की त्यांच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल. SP सरांना एवढंच विनंती करते की मला त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जावा, हीच माझी नम्र विनंती.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग.
एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.